राहुल गांधींनी विधानसभा निवडणूक प्रक्रियेवर घेतलेल्या आक्षेपाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चोख प्रत्युत्तर दिलंय. ज्यांना जनता नाकारते तेच जनादेश नाकारतात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. फडणवीसांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
लेख लिहिलेला आहे, त्यावर आता जोरदार चर्चा.
लेखाला उत्तर लेखाने मिळेल, लेखाला उत्तर लेखाने मिळेल.
सर, सगळ्यांचा बाप.
तुम्ही लिहिणार का?
असल्याचं राणेंनी.
तर यावर अतुल लोंढे यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
Devendra फडणवीसांनी पुन्हा एकदा खोटं बोल रेटून बोल, आता खोटं लिही रेटून लिही अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. 5 वर्षात वाढलेलं मतदान हे कधीही लोकसभा टू विधानसभा या 5 महिन्यात वाढलेलं इतकं नव्हतं. पुन्हा हे खोटं. आणि लोकसभेमध्ये जो दारुण पराभव झाला महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे हे घपलेबाजी करून 41 लाख मतदान वाढवून घोटाळे करून निवडून आलेला आहात, ही वस्तुस्थिती मांडल्यामुळे तिळपापड झालेला आहे सगळ्यांचा. पण ही वस्तुस्थिती आहे आणि तुम्हाला आम्ही हे घपले करू देणार नाही, याची जी आहे ती नांदी आहे.